निवडून आली आणि शिंदे साहेबांनी आम्ही ठरवलं की कृतज्ञता मेळावा घेणं अतिशय महत्वाचं आहे. प्रत्येक इलेक्शन नंतर मतदारांचे, ग्रामस्थांचे आभार मानणं हे कर्तव्य आहे. ही खूप महत्वाची प्रक्रिया आहे, खूप महत्वाची गोष्ट आहे. काल मोहोळ झालं, परवा अक्कलकोट, आज पंढरपूर, उद्या मंगळवेढा, मग दक्षिण, मग शहरात उत्तर आम्ही जात आहोत. आज इथे जेव्हा मी येत होती पहिल्यांदा तर विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि गेले तीन महिने मंदिराचं काम सुरू होतं. फॉर्म जेव्हा मी विठ्ठलाच्या पायथ्यावर ठेवला आणि आज विठ्ठलाचं दर्शन पहिल्यांदा एवढ्या जवळून झालं, पहिल्यांदा एवढ्या जवळून, कारण बांधकाम सुरू आहे आणि असं भेटी लागे जीवा असंच त्या ठिकाणी वाटलं. आणि मला असं वाटतं विठ्ठलाने पण ठरवलेलं की निवडून आल्यावरच माझं दर्शन तुला मिळेल. आणि आज मन भरून आलं. ज्या विठ्ठलाकडे जेव्हा साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आषाढीची पूजा करण्याचं भाग्य मिळालेलं, आज त्याच विठ्ठलासमोर मी नतमस्तक झाली सोलापूरची खासदार म्हणून. हा मान माझा नाही आहे, हा तुमचा मान. ही कॉलर टाईट हा विजय माझा नाही, हा तुमचा विजय. आणि अतिशय नम्रतेने, अतिशय कृतज्ञतेच्या भावनेने, नम्रतेने मी आपल्या समोर आज उभी आहे. माझी आईने माझे कान टुचके केले, कान टोचले, पण मी मोठी नाहीये. खासदार असतील मी माझ्या घरी, इथे मी तुमची सेवक आहे, इथे मी तुमची नोकर आहे. आणि हीच शिकवण मला माझ्या आई वडिलांनी दिली. तर तुम्ही मला जेवढा आशीर्वाद दिला, फक्त मतदान नव्हतं ते, फक्त मतदान नव्हतं, तो आशीर्वाद होता. आज जेव्हा माझी आई म्हणते की जवळच्या कार्यकर्त्यांना विसरू नको, आणि जेव्हा मी आली तेव्हा दोन सेकंद मला कळलं नाही की स्टेज इकडे आहे का इकडे, कारण का प्रत्येक सामान्य माणूस हा नेता झाला माझ्या इलेक्शन. नेत्यासारखं काम केलं, पुढाऱ्यासारखं काम केलं, नेत्यांपेक्षा जास्त काम तुम्ही केलं. माझ्या खांद्याला खांदा लावून त्रेचाळीस डिग्री मध्ये पण तुम्ही मला साथ दिली, मला हिंमत दिली, मला धीर दिला. हे मी कधीच विसरू शकणार नाही. दुष्काळ होता, पाणी नव्हतं बऱ्याच गावांमध्ये, तरी भर दुपारी गाव भेटी दौऱ्यासाठी तुम्ही आला, तुम्ही प्रतिसाद दिला, तुम्ही एक आशा दाखवली. कारण तो त्रास सहन केलेला तुम्ही मागच्या दहा वर्ष, तो त्रास दिसून आला मला प्रत्येक शेतकऱ्याच्या डोळ्यात, मला तो त्रास दिसून आला जो या विरोधी भाजपमुळे तुम्हाला झाला. कांदा निर्यात असेल, दुधाचे दर असतील, महागाई असेल, पाणी नाही, किती त्रास तुम्ही सहन करणार.
आणि म्हणून हा हे जे मतदान आहे ते केवळ मला नाही पण बीजेपीच्या विरोधातलं झालेलं हे मतदान आहे. आणि जर एवढं तुम्ही आशीर्वाद दिला, एवढं मतदान तुम्ही मला दिलं आणि त्याची फक्त जर मी मजा घेतली पाच वर्षात आणि काही काम केलं नाही तर त्याच्यापेक्षा मोठी लाजीरवाणी गोष्ट होऊ शकणार नाही. आणि म्हणून तुमच्या हातात आहे, जसं तुम्ही मला वर चढवलं तसं तुमचा अधिकार आहे की जर मी काम केलं नाही किंवा जर हे माझ्या डोक्यात गेलं तर कान धरून खाली बसवा, तो पण तुमचा अधिकार आहे, तो विसरू नका. मागच्या दहा वर्षात बीजेपीने तुमचे अधिकार काय हे त्याची जाणीवच तुम्हाला दिली नाही आहे. पण आता काँग्रेस आली आहे, लोकशाही आली आहे, लोकशाहीचा जय जयकार, लोकशाहीचा जय जयकार, शेतकऱ्यांचा जय जयकार. आणि म्हणून तुमची ताकद काय आहे हे खरं ह्या इलेक्शनमध्ये तुम्ही दाखवून दिलं. मला एका शेतकऱ्याने फोन करून सांगितलं, सात मेला मतदान झालं आणि चार जूनला निकाल होता. तो एक महिना कसा गेला मलाच माहिती आहे, सारखं मनात टेन्शन होतं. पण मी काल पण बोलली आणि आज पण म्हणते, रोज एका गावातून फोन करायचं कुणीतरी, माझ्याकडे नंबर नसायचा, ओळख पण नसायची, पण मला फोन करून सांगायचे की ताई निश्चिंत राहा, शांततेत क्रांती घडली, शांततेत तुम्ही क्रांती घडवून दाखवली मतदान पेटीमध्ये. हे पहिल्यांदा आपल्या देशात असं झालं असेल. ही निवडणूक नव्हती, ही चळवळ होती. ह्या तुमच्या सगळ्या भावना त्या मतदान पेटीमध्ये तुम्ही व्यक्त केला आणि विजय औपचारिकता माझा झाला, हे मी कधीच विसरू शकणार नाही. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्या सेवेसाठी हजर आहे. माझं अहोभाग्य, माझं नशीब की मला पंढरपूर मोहोळ मंगळवेढ्याची सेवा करण्याची संधी मिळाली. ही मी वाया नाही घालवणार. आज मी राजकारणात आली कारण का मला लोकांची कामं करायची होती. सत्ता तर मी लहानपणापासून बघितली. तुमच्या आशीर्वादामुळे शिंदे साहेब प्रत्येक माझा जन्म झाल्यापासून मंत्रीच होते आणि वरच म्हणजे अगदी देशाचे गृहमंत्री, लोकसभेचे नेतेपद त्यांच्याकडे जे पंतप्रधानांना मिळतं ते तुमच्यामुळे लोकसभेमधून निवडून गेले, म्हणून जे लोकसभेचे नेतेपद मनमोहन सिंगजींना मिळाले नाही ते तुमच्या आशीर्वादामुळे शिंदे साहेबांना मिळालं. हे मी कधीच विसरू शकणार नाही. आणि म्हणून माझं पूर्ण आयुष्य मी सोलापूर आणि सोलापूरकरांसाठी सेवेसाठी दिलं, सत्तेसाठी नाही. कारण का ती जसं मी म्हणत होती, मी लहानपणापासून बघितली, मला मोह नाही आहे सत्तेचा. असता तर मागच्या महाविकास आघाडीमध्ये मी मंत्रीपद मागितलं असतं, पण नाही मागितलं. कारण का सेवेत सेवेत जो आनंद आहे ती कोणतीही पद तुम्हाला सेवेचा आनंद देऊ शकत नाही. हे पांडुरंगाच्या या पावन नदीत तुम्हाला माहिती आहे की पांडुरंगाची जेव्हा सेवा करतो त्याच्यापेक्षा मोठा समाधान नाही आहे ह्या जगात. आणि तुमची जेव्हा मी सेवा करते तेव्हा मी प्रत्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यात, प्रत्येक वारकरीच्या चेहऱ्यामध्ये त्या पांडुरंगाला बघते आणि तुमची सेवा करणं म्हणजेच विठ्ठलाची सेवा करणं. मी भगीरथ दादांचे मनापासून आभार. नानांनी प्रत्येक वेळेस महाराष्ट्र विधानसभा गाजवली. त्यांची ती टोपी, ते धोतर, एकमेव असं व्यक्तिमत्व महाराष्ट्र विधानसभेत, आणि ते उभे राहायचे. तेव्हा गणपतआबा देशमुखजी जे सांगोल्याचे आमदार होते तेव्हा पूर्ण सभागृह शांत व्हायचं जेव्हा ते उभे राहायचे. त्याच्यानंतर हे अर्थात मी म्हणजे मला पंधरा वर्ष झाले सभागृह पूर्णपणे शांत राहताना मी नानांच्या वेळेसच बघितलं. पूर्ण शांत, जणू काय स्वयं विठ्ठलच उभा आहे. आणि पंढरपुराबद्दल, आपल्या देवळाबद्दल जे आत्म आत्मीयतेने ते बोलायचे. त्याच्यानंतरही नवीन आमदार तर जाऊ दे, पण तीन महिन्यात निवडणूक आहे. मगाशीच तुम्ही म्हणालात की कोणाकडे जाणार आहे हा मतदारसंघ. मला असं वाटतं एक महाविकास आघाडीचा पंढरपूरमधून आमदार येणं हे महत्वाचं. महाविकास आघाडीनीच आता महाविकास आघाडीची संख्या वाढली आहे आणि त्यात काँग्रेसची संख्या महाराष्ट्रामध्ये जास्त आहे, म्हणून दादा समजने वाले पण तरी मी म्हणते महाविकास आघाडीचा जो आघाडी धर्म आहे तो आपल्याला सगळ्यांना खांद्याला खांदा लावून शिवसेना, राष्ट्रवादी सगळे जिकडे काँग्रेस कमी होती तिकडे त्यांनी आपल्याला साथ दिला, नाहीतर एवढं मताधिक्य मिळालंच नसतं. सगळ्यांनी एकत्र तो खुन्नस पण काढला ना शिवसेनेकांनी, जे उद्धव साहेबांवर झालेलं किंवा जे पवार साहेबांवर जे ह्या लोकांनी कट कारस्थान केलं. पंढरपूरकरांवर तर एवढी दमदाटी भगीरथ दादांना पण माहिती आहे. रोज प्रणिताताई आणि माझा फोन व्हायचा की कोणत्या पद्धतीत त्यांच्यावर दमदाटीचं राजकारण पंढरपूरकरांना खूप सहन करावं लागलं आमच्यामुळे. खरं तर क्षमा मागते की सर्वसामान्य शेतकऱ्यांना पण ज्यांचं कारखान्याशी पण काही थोडंसं असतं त्यांना पण सहन करावं लागलं, त्यांना पण त्रास सहन करावा लागला, पण शेवटी निवडणूक तुम्ही ताब्यात घेतली असं म्हणायला हरकत नाही. जसं मोडमध्ये म्हणत होते नेते एकीकडे आणि लोक एकीकडे, आणि योग्य तो निर्णय तुम्ही त्यावेळेस घेतला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. भगीरथ दादा, जेव्हा तुम्ही आता याल विधानसभेत तेव्हा मी लोकसभेत असेल आणि आपण नक्कीच त्या ठिकाणी ह्या पंढरपूरचा मंगळवेढाचा आवाज दोन्ही ठिकाणी गाजवायला पाहिजे, कारण का मागच्या पाच वर्षात खूप मोठ्या प्रमाणात प्रमाणात उणीव त्या ठिकाणी जाणवली. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानते. मागण्या अनेक आहेत आणि मी प्रत्येक गावात येणार आहे आता परत आभार मानायला आणि कृतज्ञता व्यक्त करायला.
आणि मी एकटी नाही येणार, अधिकाऱ्यांना घेऊन येणार, म्हणजे प्रत्येक गावाची कामं होणार. ती माझ्या कामाची पद्धत आहे आणि त्याच पद्धतीत आपण पुढे काम करायलाच निवडून आलोय ना, दुसरं काय. आणि त्याच पद्धतीत मी पुढे काम करीन आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. पंढरपुराचं नाव हे तीर्थक्षेत्रात केंद्र यादीत जायला पाहिजे, तो नक्कीच येणाऱ्या लोकसभेच्या अधिवेशनात तो आवाज घेईन. मी मनापासून आंदोलकांचं या ठिकाणी आभार मानते, जरांगे पाटीलजींचं देखील मनापासून आभार मानते की आंदोलनाच्या काळात मला ते सगळं तोंड द्यावं लागलं. त्याचसोबत दलित, अल्पसंख्याक, महिला, गोर गरीब सगळ्यांनी सगळ्यांनी यावेळेस हाताला मतदान केलं. त्याबद्दल जे जे चळवळीत आहेत, ज्यांना ज्यांना या भाजपमुळे त्रास झालाय त्या सगळ्यांनी वन साइड असं म्हणायला हरकत नाही मतदान केलं. मी तुमचं मत वाया जाऊ देणार नाही. गेलं नाही कारण का तुमचाच उमेदवार निवडून आला, पण ह्यापुढे देखील मला सकाळपासून ते शेवटपर्यंत मला जाणीव राहील, प्रत्येक मतदाराची मला जाणीव राहील, त्याची तुम्ही काळजी करू नका आणि आपण कामाला लागूया एवढंच या ठिकाणी मी सांगते. पुन्हा एकदा आपले मनापासून आभार. आभार आणि शब्द कमी पडतात खरं तर. जर जेव्हा मी मी खरंच परतफेड तेव्हा करू शकेन जेव्हा प्रत्येक गावात पाणी येईल, वीज येईल, सभामंडप होतील आणि प्रत्येक गावात जेव्हा रस्ता येईल तेव्हाच ते खरे निवडून केंद्र जातील असं मला या ठिकाणी मी सांगते. आणि अर्थात आरक्षणाचा विषय जो ऐरणीवर आहे, मग मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, ते देखील त्या ठिकाणी मी आवाज लोकसभेत नेईन एवढं या ठिकाणी सांगते.